केंद्र सरकारनं हिट अँड रन कायद्यात केलेल्या बदलाविरोधात देशभरात ट्रक चालकांनी संप पुकारला होता. या संपामुळे गेल्या 2 दिवसापासून देशभरातील लोकांचे हाल झाले. याबाबत केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला यांच्या समेत गृह मंत्रालयात राष्ट्रीय परिवहन संघटनेची बैठक झाली. यावेळी सरकारकडून आश्वासन मिळाल्यानंतर संघटनेनं संप मागे घेण्याचं मान्य केलं आहे. याविषयी अधिक माहिती अजय भल्ला यांनी दिली आहे.
तथा All India Motor Transport Congress के प्रतिनिधियों से आज 2 जनवरी 2024 को विस्तृत चर्चा की. सरकार ये बताना चाहती है कि ये नए कानून एवं प्रावधान अभी लागू नहीं हुए हैं. हम ये भी बताना चाहते हैं कि भारतीय न्याय संहिता की धारा 106(2) को लागू करने से पहले All India Motor Transport Congress से विचार विमर्श करने के बाद ही निर्णय लिया जाएगा. हम All India Motor Transport Congress तथा सभी वाहन चालकों से अपील करते हैं कि आप अपने अपने कामों पर वापस लौट आएं.
भारतीय न्यायिक संहितेचे कलम 106/2 लागू करण्यापूर्वी आम्ही ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या लोकांशी बोलू, त्यानंतरच निर्णय घेतला जाईल, असं ते यावेळी म्हणाले.